नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात माझे गोड ताई आणि दादा? तर हे बघा, शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. तर इकडे ना म्हणजे काय झालेलं आहे, सकाळचा टाईम होता, तर देवाची भांडी वगैरे घासणं चालू होती. आणि म्हणजे हप्त्यातून एकदा नाही तर दोनदा जर देवाची भांडी क्लीन केली स्वच्छ अशी पितांबरीने घासून ठेवली ना, तर म्हणजे अशी छान दिसते देवघरासमोर. आणि घासायलाच पाहिजे देवाची भांडी हप्त्यातून एकदा नाही तर दोनदा पितांबरी लावून. आणि देव पण एकदा नाही तर दोनदा तरी आपलं स्वच्छ असे धुवून घेतले पाहिजे. हप्त्यातून एकदा तरी धुवायला पाहिजे, आंघोळ घालायला पाहिजे व्यवस्थित. म्हणजे आपण रोज पूजा करतो ते मान्य आहे, पण मग कसं पितांबरीने नाही तर कोणी दह्याने, कोणी लिंबू, कोणी मी म्हणजे असं मग वेगवेगळं ज्यांना जे मग घासत असेल, गोम गोमूत्राने पण घासतात कोणी कोणी. तर ज्यांना घासत असेल ते महा आठवड्यातून एकदा तरी स्वच्छ करायला पाहिजे. आणि भांडी पण तर मग मी पितांबरी वापरते, देवासाठी नाही, देवाला मी माझं लिक्विड आणून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे एका व्हिडिओमध्ये. तर लिक्विड आहे ते स्व त्याने स्वच्छ भा देव निघतात. म्हणजे पितळाचे देव असतात तर व्यवस्थित डा काळे डाग वगैरे जे आपल्याला पडतात ना, तर ते व्यवस्थित निघून जातात त्या लिक्विडने. ते लिक्विड आणून ठेवलेलं आहे मी. आणि म पितळेच्या भांडीसाठी मी पितांबरीच वापरते. आपली जे जी असते पितांबरी ती, एक तर पितांबरी नाही तर भैया पावडर भेटते ती, दोन्हीतून एक कोणती तरी पण वापरते. छान निघते क्लीन अशी. हे बघा किती छान निघलेले आहे, कारण आत्ताच घासली होती, दोन तीन दिवस झाले होते, तर जास्त घासायचं पण काम नाही पडलं. आणि कसं दोन तीन दिवसातून एकदा घासली ना मग जास्त काळी पण होत नाही ती भांडी, जड पण जात नाही घासण्यासाठी. म्हणून एकदा दोन चार दिवसातून घासले ना मग लवकर निघतात. आणि इकडं मला ना पंचामृत करायचं, तो गुरुवार होता आणि गुरुवारचं तर आहेच आपलं आप ने नेहमीचं रुटीन. तर सगळ्या देवांना मी ना पंचामृताने आंघोळ घालते. स्वामींची पण मूर्ती आणलेली आहे, तर मूर्तींना पण स्व पंचामृताने अभिषेक करून पुरुषसूक्त स्त्रीसूक्त वाचायचं, हे सगळं असतं. तर मग मी इकडे पंचामृत घेतलं होतं आणि दूध ना कच्चंच घेतलं मी, आपलं हो तापवलेलं दूध नाही घेतलं. आणि त्यामध्ये दही घातलं, थोडंसं मध, साखर जे आहे ते, म्हणजे दोन तीन दोन चार वस्तू जे आहे ते पंचामृतात ते सगळे टाकले. आणि सगळं व्यव म्हणजे पंचामृत तयार करून घेतलं. मला पूजाला बसायचं होतं म्हणून मग लगेच अगोदर करून घेतलं आणि सगळं सामान जवळ नेऊन ठेवलं ना, मग कसं आपल्याला तीन वेळेस उठायचं काम पडत नाही, म्हणून मी सगळे एकदाच करून घेते. आणि नेहमीच असतं माझं असं, दर गुरुवारी मी पंचामृत नाही तर काय करते, दुधाने तरी सगळ्या देवांना आणि स्वामींची मूर्ती सगळ्या देवांना अभिषेक घालते मी, दर गुरुवारी असतं माझं. आणि आज आज पंचामृत घेतलं मी, म्हणजे जसं होईल तसं.
आपण इकडे मग सगळी देवघराची वगैरे दर गुरुवारी साफसफाई असते. दर गुरुवारी मी खालच्या देवाच्या खालचा कपडा वगैरे सगळं चेंज करते, बदलून घेते सगळे. पहिले कपडे वगैरे व्यवस्थित साईडला ठेवून धुवायला टाकायचे आणि जे असते नवीन दुसरे धुतलेले टाकत असते. दर गुरुवारी असतं माझं असं रुटीन, की असं नाही म्हणजे रोज नाही होत आणि रोज नाही बदलत मी कपडे, सगळं वस्त्र वगैरे देवाचे. आणि इकडे वस्त्र बदलून घेतलं मी आणि स्वामींच्या फोटो वगैरे त्याला गुलाबजल लावून व्यवस्थित असे पोट पुसून घेतले जे फोटो आहे ते सगळे. आणि सगळ्या देवांना हे बघा पंचामृत होतं माझ्याजवळ, तर मग मी चमच्याने सगळ्या देवांवर पंचामृत टाकलं आणि एकेका देवावर नाही टाकलं, कारण त्याने मग काय होतं एक तर घ्यायचं आणि खाली पण पंचामृत साचलेलं असतं, त्याच्यामुळे एकाच एका ताटामध्ये घेतल्यानंतर वेगळे घेऊन पाणी पाण्याने आंघोळ घातली. अगोदर फक्त एक एक चमचा सगळं पंचामृत टाकलं सगळं देवांवर, कारण त्यात दही पण असताना तर स्वच्छ निघतात त्याने पण देव, आंबट असतं दही तर, आणि पितळाचे देव असतात तर व्यवस्थित निघतात त्या दह्याने पण. आणि व्यवस्थित सगळे देव मी आता आंघोळ घालून घेत आहे. आणि हे कृष्णाची मूर्ती, तर कृष्णाच्या मूर्तीला पण व्यवस्थित अशी आंघोळ घालून आणि कृष्ण ड्रेस, हार वगैरे मी सगळंच आणलेलं आहे, एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला मागे. तर सगळं सामान आणून घेतलेलं होतं मी. तर व्यवस्थित दिसतं असं कृष्ण ड्रेस, परत सगळ्या देवांना मी हार आणलेले छोटे. देवघरात पण एवढं छान दिसतं आणि प्रसन्न वाटतं. पूजा झाली, फुलं नाही भेटत मला तेवढं आहे, पण मग फुलं जरी नसली ना, हार वगैरे असं व्यवस्थित असलं ना तर खरंच खूप छान दिसतं देवघर, असं सुटसुटीत वाटतं. आणि हे बघा सगळ्या देवांना मी आंघोळ घातली आणि सगळ्या शेवटी शेवटी स्वामी समर्थांना आंघोळ घालत आहे. पंचामृताने अभिषेक चालू आहे. मी अगोदर वाचून घेतलं पुरुष सूक्त सगळं आणि पंचामृतां पंचामृत टाकून पुरुष सूक्त माझं म्हणजे तसं रोजच असतं, पण मग गुरुवारी अभिषेक करताना वाचत असते. आणि इकडे स्वामींच्या मूर्तीला पंचामृताने अगोदर आंघोळ घातली, नंतर पाणी टाकून स्वच्छ असे कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलं. कसं म्हणजे असं पाण्याचे डाग वगैरे पडले ना परत त्या ठिकाणी परत मूर्ती अशी काळी होते आणि डाग होतात, ते थोडंसं खारं पाणी असल्यामुळं ना डागं पडतात, त्याच्यामुळं मग व्यवस्थित सग सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि मूर्तीला ना अत्तर लावलं मी, हिना अत्तर आणून ठेवलेलं आहे केंद्रातूनच, तर अत्तर लावलं आणि छान असं जे वस्त्र आहे ना स्वामींचं ते घातलं, अष्टगंध लावला, हार घातला आणि छोटीशी अशी मी टोपी पण आणलेली आहे मूर्तीसाठी, तर मग ती मू टोप टोपी घातली नाही बघा किती सुंदर दिसत आहे. आणि आसन आणून ठेवलेलं आहे मी, खुर्चीसारखं आसन आहे, मग त्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवली. आणि जे साईडचे माझे चौरंगावरचे फोटो वगैरे आहेत ना ते पण व्यवस्थित गुलाबजल लावून सगळे पुसून घेतले मी कपड्याने, स्वच्छ पुसून घेतले ना. मग रोज म्हणजे माझा असं नाही की गुरुवारी स साईडचे पण मग मी काय करते देवघरात सगळे देव फोटो वगैरे सगळं रोज पुसून घेते. आणि स्वामींचा फोटो, महालक्ष्मीचे जे आहे ना सा चौरंगावरती ठेवलेल्या बाजूला, तर ते पण मी रोज पुसत असते. सगळ्या देवाची पूजा झाली. आणि हे बघा इकडे आजचं
झाला का ओपन यूट्यूब? हा.
Free open YouTube.
होतं गो, झालं तुझं, झालं झालं त्याचं या ना.
आणि इकडे चालू होता अंशचा, हे बघा प्रोजेक्ट चालू होता, श्रेयस बनवून देत होता. आणि मी तेच बघायचं राहिलं होतं, म्हणजे डायरेक्ट मी इथे संध्याकाळी भेटत आहे तुम्हाला. पूजा वगैरे दुसरं काहीच नाही दाखवलं, फक्त पूजाचा आणि मुलांचा प्रोजेक्टचा आहे, फक्त तेवढंच बघायचं राहिलं. मग अंश बोलत होता ओपन the YouTube, तर तो ओपन म्हणजे बोलल्या बोलल्या यूट्यूब ओपन झाला असं चालू होतं आमचं. मग मी तेच म्हटलं फक्त फ एवढंच बघायचं राहिलं, इलेक्ट्रॉनिक जमाना किती समोर गेलेला आहे असं चालू होतं आमच्या गप्पा. आणि म्हणजे बोलायशी उशीर फक्त आणि लगेच ओपन झालं यूट्यूब, म्हणून तशी म्हणत आहे मी, फक्त एवढंच बघायचं राहिलं. तर इकडे ना अंशा शाळेसाठी प्रोजेक्ट बनवत आहे श्रेयस, तर मग त्याच्यासाठी हे बघा पेनचं हे सांगितलेलं होतं स्टँड, पेन वगैरे ठेवायचं, किती सुंदर असं केलेलं आहे. आणि छा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. जाता जाता एक लाईक नक्की करून जा सर्वांना. Bye bye.